आला होता बापा समोता बाई मांगल्या पंधरवाड्यात आला होता फोन मासुनीचा, महापोराचा फोन आला होता कैलासचा. आई म्हणे हिची अं, कावेरीची तब्येत खराब आहे म्हणे, तिला सलाईनच्या बाटल्या लागून राहिल्या म्हणे, ते ये म्हणे जराशी आठ पंधरा दिवसासाठी. काहून बापा कायच्यासाठी बाटला चढून राहिल्या त्या सुनीले? आहे का काही असं काही म्हणून नाही काय माहित बापा, मी नाही विचारली एवढं, त्यानं सांगितलंही नाही, मी विचारलंही नाही काहून बाटला चढ, तब्येत खराब आहे म्हणे, बाटला चढून राहिल्या म्हणे, तापगीप येते म्हणे असं म्हणे बापा. मग मी एकदम अंदरचं नाही विचारली का काहून बाटला चढते, काय झालं, काय आहे का काय आहे तर माहित नाही बापा. पण मी नाही गेली बापा, मी नाही येत म्हटलं, इकडचं सोडून तिथं चालली जाऊ काय? हो ना, आता ते दोघं अलग राहते तर त्याचं काही न करावं. आता थोडंसं काही झालं का तुलेच बोलावतेत काय, मग मान सन्मान बी करत नाही बरोबर तुझी सून नाही. हो ना, हो म्हणलं मी काय हिची काय कामवाली बनायला जाऊ का तिथं काम करायला? हा, चांगल्यामध्ये तिची माय राहते आणि असं हे चांगलं खराब झालं म्हणजे काही बिमार पडली म्हणजे मला बोलावते. माझ्या पोराला एक अक्कल नाही आहे, एक अक्कल नाही आहे त्याला. अ, आप- लागलाच फोन करते मले, ते म्हणत असन करतो आईले फोन, तर फोन करते मले. मी नाही गेली या वेळेनं, हड म्हणले ना ना आमच्या हेडमास्तर बी म्हणे जाऊ नको म्हणे, काही गरज नाही म्हणे. हो ना, सून चांगली असली, आपलं मानणारी असली तर आपण करतो बी. आणि तुझी सून तर हे कडच आहे बापा. मग कायले मी जाऊ असं मोताबाई, मी सांगून दिली असं आहे वावर पेरला आहे ना, ते बाबा शाळेवर जाते, असं आहे तसं आहे, माई यांना नाही होत, सांगून दिली मी, जा करा काही बी, लाव म्हणलं नोकराने. हाय काय ना हो नोकराने त्या सुनीच्या घरी टिकू नाही देत हो समोताबाई, टिकू नाही देत. लय कामवाला येते तिच्या घरी, पण हे टिकूच नाही देत. मोठं साफसुत्र पाहिजे तिले, काचावानी चमकलं पाहिजे. आता बाया म- म- कामवाल्या कशा राहतात, दहा घरचं करते त्या, थोडंसं कमी जास्त होते, आपल्याला चालून घ्यायला लागते, पण ते नाही चालून घेत नाही तर एक महिना राहतेत ना सोडून चालले जातात कोणतेही बाया तिच्या घरून, टिकतच नाही. हम्म म्हणजे काय म्हणते त्याले आपलं अगाऊची आहे मग तुझी सून, म्हणजे ते आपलं शिष्ट शिष्ट म्हणते ना, शिष्टपणा ते आहे त्या सुनीमध्ये. हो नाही तर का हाय, नाही तर का मी मी काही मना नाही करत, हाय शिष्टपणा लय आहे तिच्यामध्ये. मी हाव ना काय, मी हाव ना कोणी नाही आहे असं. मग एवढं तिची माय आली, तिच्या माय संग महापोरगा तसाच वागला. तिच्या मायनं काही असं म्हणे महापोरीला अद्दल घडवासाठी मा संग तसं वागलं, महापोरगा तसं वागला. तर बाबा फोन करून मग मला माफी मागते, मग कोणत्या कामाची असं मोठा बाई माफी, जो अपमान करायचा तो तर करून घेतला. हं? आणि मग फोन करून माफी मागल्याचा काय फायदा? मनात तर जे होतं, जे पहिले मनात बसलं तेच बसलं राहील ना. तर अं, हो म्हणलं माफ केलं जाय, बस जास्त टेन्शन घ्यावं नाही आपण. ते राहतेत ना, राहू दे त्याच्या मतानं, तुम्ही इकडे तुमच्या मतानं राहा. हं, झालं. हो बापा, चार जणांचा तर परिवार आहे, पण तीन ठिकाणी बसला आहे. पोरगी राहते अलग, पोरग राहते अलग, आणि आम्ही दोघं राहतो बुडाबुडी अलग. हम्म जाऊ दे हो समोताबाई, घरच्या गोष्टी संपतच नाही. चल बापा मी स्वयंपाक करतो पटपट. मग हेडमास्तर येते आणि म्हणते मग गरम गरमच देतो काय म्हणते, गरम गरमच जीभ जळते म्हणते, मग म्हणते लवकर करून ठेवत जाय म्हणते स्वयंपाक. हो लवकर करून घ्यावा, आपण बी मोकळं होतो गरमीचं.
ललिता, बिंदू. हो त्या बाई, काय म्हणता, काय करून राहिल्या? पाच वाजले ना संध्याकाळचे, झाले भांडे कुंडे झाले घासून? हो भांडे तर घासून ठेवले ना. तर काही काही बनवू का, काही पाहिजे का तुम्हाला, का भूक लागली का? आता चार वाजताच तर चहा झाला आता बाई, चहा न ते थोडेसे बिस्किट बी खाल्ले, आता चहा अजून भूक लागली का तुम्हाला? आता नको काही खा आता, आता एकदम स्वयंपाक झाल्यावरच जेव जा आता, नाही तर मग रात्रीचं जेवण नाही धकणार तुम्हाला. नाही मला भूक नाही लागली, काही खावाचं नाही आहे म्हणतो. भांडे कुंडे घासून झाले आता स्वयंपाकाला लागा ना, पटपट पटपट स्वयंपाक करून घ्या, रातचा ना लगून जा स्वयंपाक आतापासून. आता बाई कोणता सणाचा स्वयंपाक करायला लागते, कोणते दहा पकवान बनवा लागते, भाजी पोळी वरण भात पोळी बस. आतापासून स्वयंपाकाला लागून मग थंड होऊन जाते स्वयंपाक. हम्म थंडाच तर झाला पाहिजे, वेळेवर बनवता आणि वेळेवर बनवलं का वाढता, गरम गरम राहते सगळं. हम्म गरम गरम मग खावा लागते नरडा जळेपर्यंत, त्याच्यापेक्षा करून ठेवून दे स्वयंपाक आतापासून, मग थंड होत राहते मस्त. पण आता बाई थंड स्वयंपाक चांगला नाही लागत ना, गरम गरम मस्त चांगला लागते. ललिता जेवढं सांगितलं ना तेवढं करायचं, गरम स्वयंपाक कोणी खात नाही, जीभ जळेपर्यंत तोंड जळेपर्यंत. जेवढा थंड स्वयंपाक राहिला ना तेवढं पट्टपट्ट जेवण होते ना, आपल्या अल्ला झोपायला जाणं होते, फिरायला जाणं होते. गरम स्वयंपाक फू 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 करत राहावं लागते घंटाभर, काही एवढाही टाइम लागते काहीतरी. हो जा बनवून घ्या. ललिता करतो स्वयंपाक, संध्याकाळचा ताई इकडेच आहे, जा करून घे, करून ठेवून दे. असं असं हो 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 ललिताच्या इकडे आहे नाही संध्याकाळचा स्वयंपाक, जाय पटपट करून घे, आरामानं आरामानं करत राह मस्त. मग वेळेवर जातं तिथं ना फटाफट करून घेतो ना बस आता दुधा. आता जाय पटकन, आता पाच वाजतापासून स्वयंपाकाला लाग, मस्त आरामानं करून घे स्वयंपाक आणि मग बस मोकळ्या हव्यामध्ये. ठीक आहे आता बाई करतो बापा, आतापासूनच पाच वाजतापासूनच स्वयंपाकाला लागू काय बापा. अमाय मीठ तर पुरं संपलं गड्या, आता स्वयंपाकाला लागन तर भाजीत मीठ काय टाकन, पीठ भिजवून तर पिठात मीठ काय टाकन, घेऊन येऊ काय दुकानात जाऊन? तसंही काही आता पाचच वाजले, एवढा टाइम झाला नाही. दुकानातून घेऊन येतो एक पाकिट मिठाचं आणि मग स्वयंपाकाला लागतो. आता बाईले काय, आता बाईले करा नाही लागत ना, म्हणून गरम गरम पाहिजे थंड थंड पाहिजे करते, गरम गरमच स्वयंपाक मस्त लागते. जातो आता आणतो मिठाचा पुडा आणि बनवतो आरामानं मस्त. ओ धैर्याचे बाबा,
आता कायले आली तू दुकानात? हं? उठसूट दुकानात, उठसूट दुकानात, घरचे कामं दिसत नाही तुले? आणि उठली सुटली चालली दुकानात, उठली सुटली चालली दुकानात. आता काय काम काढलं दुकानात?
अहो काय ऐकत नाही काही नाही नाही, एकदम गोळ्यात झाडता झडझड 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 झडझड. हा ऐका तर खरी मी कायच्यासाठी आली, आणि घरचे काम घरचे काम मी करत नाही का? घरचे काम करतो ना, घरचे काम आम्ही दोघेही मिळून करतो. एकटे आहे, एकटो आहे तुमचा भाऊ, त्याची बायको करतही नाही तरी बी म्हणते करते माझी बायको काम, आणि तुम्ही एवढं करून बी म्हणता घरचे काम दिसत नाही का, घरचे काम दिसत नाही का? करतो नाही तर काय, तर नाही केले असते तर तुमच्या आईनं सोडलं असतं का मला? बोलत राहिले असते, टोचत राहिले असते. करतो म्हणून तर चुपचाप राहते ना.
हा जास्तीच बोलतो, जास्तीच बोलतो, ल किती सारं बोलून दिलं तुला. आता कमी बोलत जाईन जराशी ललिता. बोल कायच्यासाठी आली, बोल आता, बोल कायच्यासाठी आली.
तुम्ही बोलायला लावता मला जास्त म्हणून बोलतो मी. आता मी ना आवाज दिला चुपचाप म्हणते हा काय नाही, उठसूट दुकानात उठसूट दुकानात तुम्हीच तर पहिले बोलता, मग त्याच्यावर मी बोलतो.
हा बस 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 झालं, बोल आता कायच्यासाठी आली.
एक मिठाचा पुडा द्या, मीठ संपलं घरचं. आता स्वयंपाकाला लागली तुमच्या आई म्हणते आता लवकर स्वयंपाक कर म्हणते, गरम गरम मग चांगलं नाही लागत म्हणते, थंड थंड पाहिजे म्हणते. स्वयंपाकाला गेली, स्वयंपाकाला लागली तर मिठाचा डब्बा पाहिली तर मीठ नाही आहे, मीठ आले आले द्या मिठाचा मिठाचा पुडा द्या.
ने ना तो, ने ना तुझ्या हातात देऊ का मी? तुका ग्राहक होय का माई? ने पाय कुठं आहे तर ने.
हो नेतो. आणि मी काय म्हणतो तुम्हाला, आता बिंदुताई आहे मी आहे, आम्ही दोघे पटपट स्वयंपाक करून घेत असतो.
हो मग
तर मी आता हे किराणा दुकान तुम्ही सांभाळता हा, तर मी साडीचं दुकान लावू का? साडीचं दुकान मी सांभाळू का?
राहू दे ना ललिता, काय तू डोकं चालवतो तू? घरचे जे होते ते तेवढंच काम कर ना, आराम कर मस्त. मी हाव ना, फक्त आपलं दुकानच आहे का, आपलं वावर बी आहे ना, त्याच्यातले आपल्याला येते ना. आपलं काय अलग गाव का आपण, खूप पैसा लागते एकत्र हाव, एकत्र कुटुंबात जास्त पैसा थोडी लागते. तू आरामच कर आता, धीरे लहान आहे, आराम कर. काही जास्त हाय हाय लोभ करायची गरज नाही. मी आज दुकान चालून राहिलं ना आपलं बस.
दुकानाला जोड धंदा म्हणून आपला आता ह्या दुकानाच्या आपल्या किराणा दुकानाच्या बाजूनच साडीचं दुकान लावून घेऊ हा, जोडधंदा म्हणून. पाहून घ्या, इथूनही नफा आणि तिथूनही नफा, दोन्ही इकून नफा येते. मी बी जास्त रिकामी राहीन नाही मग.
मग घरचे कामं करशील नाही तू, मग दुकानातच येऊन बसशील, वहिनी एकट्या करत राहील आणि ते बी सांभाळून काय.
मीच करेन ना सगळं. मी बिंदुताईले बिंदुताईवर जरा बी प्रेशर पडू देणार नाही. हं? घरचे कामं करून मी दुकानात येत जाईन आणि धैर्याले काय खेळत राहते तो.
पाहू पाहू पुढं दी पाहू आपण पुढच्या वर्षी दी पाहू, आताच नाही पाहू विचार करू.
अहो आताच तर सणवार आहे, सणावारातच कोणतेही दुकानं दुकान खोलणं कधी सणावारातच परवडते. आता गणपती येते, रक्षाबंधन येते, हरितालिका तीज येते, ह्याच तर सणावाराला बायका साड्या घेते. हं? अजून मग दिवाळी दसरा किती सण आहे. मग कधी उन्हाळ्यात खोललं तर चालत नाही मग ते, मग एक वेळा नाही चाललं ना त्याला न चालण्याचा ठप्पा बसते. सणावारात खोललं पहिल्यांदाच चाललं तर मग कधी एकट दुकट ग्राहक येत राहते.
हम्म पाहू विचार करू.
काही विचारच करत राहन काय? मी म्हणतो ना आता हे दुकानाच्या वेळेस बी किती विचार करत होते, किती विचार. मी होय तर जबरदस्तीने होय तर खोलून मागितलं तर झालं ना जोडधंदा शेतीले, नाही तर तिघचे तिघही शेतीमध्ये धसली असती. आता दुकानातून अलगचा येऊन राहिला ना नफा, शेतीतून अलगचा येऊन राहिला, तसंच मी साडीतून अलगचा नफा काढन.
पाहू विचार करू, दादा न बाबा घरी आले म्हणजे सगळे बसून विचार करू.
पण दुकान माझ्या एकटीचं राहील, सगळ्याचं नाही राहील. आता सांगतो कोणाला विचारायचं नाही, आपण दोघं तुमच्यापाशी आहे ना पैसा, बस त्याच पैशानं आपण दुकान उभा करू. बस माझ्या दुकानात कोणाचा हिस्सा नाही पाहिजे मला.
अजून दुकानही नाही खोललो, अजून गोष्टच केली हिश्श्याची येऊन पडली तुले. जाय बा तू ते मिठाचा पुडा घेऊन जाय आणि ते तुझ्या फालतूच्या गोष्टी मग पाहिजे. जा मिठाचा पुडा घेऊन जाय, जा करतोय.
असेच तर ऐकत नाही, बायकाचं ऐकत नाही ना तो माणूस मागत राहते. ललिता? हो आत्या बाई बोला ना. तू स्वयंपाक घरात गेलती ना स्वयंपाक करायला, आणि इकडे बाहेरून कुठून येऊन राहिले तू? इकडे कायला गेली होती? आता बाई मीठ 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 संपलं होतं घरातलं, मीठ आणायला गेलती दुकानात. मीठ संपलं? आताच तर किती सारा किराणा आणला हो घरचा, आणि मीठ नाही आणलं होतं का दोन तीन पाकिट? मीठ कसं संपलं काय माहित आता बाई, कसं संपलं काय संपलं, डब्यानं खाल्लं का आपण खाल्लं मला नाही माहित काय झालं आणि काय नाही, पण डब्यात मीठ नव्हतं म्हणून मी दुकानात गेली आणि मिठाचा पुडा घेऊन आली. आता करतो स्वयंपाक.
ललिता मीठ घेऊन आली दुकानातून? हो बिंदुताई, मीठ घेऊन आली दुकानातून. कुठून आणायला पाहिजे होतं? बाजारातून? पण मीठ आहे ना घरी, मिठाचे पुडे दोन मिठाचे पुडे आहे ना, आपण आणलं तर मग मामी नाही किराणा आणला होता. हा तू दिसलं नाही का? डब्यामध्ये ठेवले आहे ना मिठाचे पुडे, हळदीचे पुडे आणि लाल तिखट, चहापत्ती सगळं तर त्या डब्यात आहे ना. मग दुकानात काय गेली होती मिठाचे पुडे आणायला? मला नाही दिसलं बिंदुताई, मला नाही दिसलं, मला डब्यात दिसलं नाही म्हणून मी दुकानात गेली ना घेऊन आले. अहो तर विचारायला तर पाहिजे का बिंदुताई, न मीठ संपलं आहे का नाही आहे घरी, का दुकानात जाऊ? हा दुकान आहे म्हणून गेली भरकन ना आणलं नाही, दुकान राहिलं असतं तर कुठं गेली असती तू? हा घरचं दुकान आहे म्हणून जे संपलं जे चाललं, घरात पाहिलं नाही ना देखणं नाही काही नाही. आता म्हटलं आता बाई मी काय विचारत बसू, म्हटलं बिंदुताईले तर म्हटलं डब्यात नाही आहे तर संपलंच असेल म्हटलं मीठ, म्हणून मी घेऊन आले. तर मग काय झालं, वाया जाते का मीठ? काय खराब होते का मीठ? आड्या लागते का मिठाले? आणलं तर आणलं, आता दोन महिने अजून नाही आणा लागत. खराब होते काय ना, अड्या लागते काय ना, काय काय ना काय काय बोलतं. जाय आता कर पटपट स्वयंपाक, एक घंटा तर याच्यातच वाया घातला तू ना, दुकानात गेली आणि घंटाभर गोष्टी करत राहिली. आता बाई दुकानात काही मी घंटाभर गोष्टी नाही केल्या, काही फक्त अर्धा घंटाच केल्या. तर झालंच ना, घंटा ना अर्धा घंटा झालंच ना ते. जाती ना पटकन घेऊन येते, आणायचंच होतं मीठ तर एवढ्या गोष्टी करायची काय गरज होती तुला? हा अजून केलीस ना स्वयंपाकाला उशीर, जा आता कर आता पटपट. हो आता बाई करतो आता पटपट करतो. बिंदुताई चालता काय हो, मला जराशी मदत करू लागता का? नाही काय तो तुम्ही भाज्याच कापून द्या. हं? हो चल देतो कापून भाज्या. तू करू लागतं काय हो ललिता तिला दुपारच्या स्वयंपाकाला मदत? तू कशी नाश्ता करताना आपल्या कामात लागतं नाश्ता बनवून, ते पुरा स्वयंपाक दुपारचा तेच करते. तुला म्हणते का एखाद्या दिवशी ललिता मदत करू लागतं? आता बाई बिंदुताईची गोष्ट अलग आहे, त्याच्या हाताखाली लय सट सट चालते, माय तेवढं चालत नाही, मंद हात आहे माय, म्हणून मला मदतीची गरज पडते. आता मी स्वयंपाक करायला लागल ना दहा वाजल मला, जर कोणी जराशी मदत केली भाज्यात कापणं हेच तर मग बात होऊन जाईल. जाय बापा मग बिंदू दे कापून भाज्या गिज्या. हो ना चला बिंदुताई. भल्ली चला काय बोलणी म्हणजे समोरच्याले बाट बाटली म्हणजे उतरवते.
परी थांब बेटा, गरम आहे, बाबा देते थांब. हे वरण हे भात किती गरम आहे, हे पोळ्या किती गरम आहे या ललिता, किती गरम गरम वाढलं. आमचे तोंड जडवतं काय, आमचे हात जडवतं काय, ते लेकरू जेवण करून राहिलो आणि एवढं गरम गरम करा लागते.
पाय हाय ना, तरी तिले मी म्हणतच होती कर पटपट स्वयंपाक, हा तरी तिनं टाइमपासच केला इकडे तिकडे, हलगो मेलगो हलगो मेलगो चटक मटक चटक मटक होते इकडे तिकडे, आणि स्वयंपाक तरी वेळेवरच करते. हा जसा बनला तसा आणून वाढते मग गरम गरम. टाइम नाही लागत का स्वयंपाकाले? भातच होते का स्वयंपाक? तरी तर सहा वाजता भेटली मी, सहा साडेसहा वाजता लागली मी स्वयंपाकाले, आठच वाजले जमतेम. तर काय एवढं लवकर एवढा मोठा स्वयंपाक होऊन जाते का? भातच करून घेऊ का? चार वाजतापासूनच करून घेऊ का आता स्वयंपाक?
एवढं गरम कोण खाते, एवढं गरम वाढतो तू, एवढं गरम वाढतं
तर थंडच नाही होणार का कधी? कधीच थंड नाही होणार. ये माय लहानसा लेकरू खाऊन राहिला, तो खाऊन राहिला, आणि तुम्हालाच गरम लागलं काय? तुम्हालाच घड गरम लागलं काय?
आता जडली माय, अजून बरं झालं तोंडात नाही घेतलं, तोंड चढलं असतं.
मी तर चढून राहिली धेरेले, माय नाही चढून राहिले हात तुमचेच हात जडले का? भलेच नाजूक आहे का तुम्ही फुलावानी, हात जडले. जराशे थांबा, धीर ठेवा, भातच तर थंड होते.
तू ऐकत कोण नाही, तू ऐकत कोण नाही ललिता, ऐकत कोण नाही. हा बिंदू कशी दुपारी लवकर स्वयंपाक करते, तिचं नाही काही वांदा येत, तुझ्याच कोण वांदा येत. तरी मी म्हटलीच होती तुला, हा तरी म्हटलीच होती मी लवकर करून घेत जावं स्वयंपाक, तरी ऐकतच नाही ना दुसऱ्याचं, कोणाचं तुला ऐकतच राहत नाही ना, आपल्याच मनानं करतो ना तू.
बरोबर आहे ना सुनबाई, थोडंसं लवकर करत जा.
मी आता तीन वाजतापासूनच करून ठेवू काय? मग म्हणून शिडच शिडच आहे वाढलं, शिडच वाढलं म्हणून, गरम वाढलं तर गरम वाढलं, थंड वाढलं तर थंड. हा लोक तर गरम गरम जेवतात, गरम गरम मस्त चांगलं लागते. थंड पाहिजे त्याले, स्वतःच्या हाताने करून पहा मग समजून तुम्हाला कसं राहते तर थंड न गरम.
ललिता लय जास्त बोलून राहिली तू, जास्त बोलून राहिली तू. हा समोर कोण आहे कोण बोलून राहिलं त्याचा तरी भ्या- भान ठेव.
तुम्हाला बोलून राहिली मी, कोणाले? तुम्हाला बोलून राहिली मी. हो तुम्ही झाडे राग आला आणि तुम्हालाच झाडं गरम लागलं ना साऱ्यापेक्षा, बाकी तर कोणाला जास्त नाही लागलं गरम, तुम्हालाच लागलं ना, तर तुम्हाला बोलून राहिली मी. आई तर भेटून राहिलं का नाही तुम्हाला, आई तर बनलं बनलं ताट म्हणून तुम्हाला चव नाही येते, गरम लागते तुम्हाला. स्वतः बनवून खाल्लं असतं ना तुम्ही, स्वतः बनवलं असतं ना तर तुम्हाला गरम नाही थंड नाही कसं बी चांगलं लागलं असतं. आई तर भेटलं म्हणजे तसंच होते. ते लहानसं पोरगं खाऊन राहिलं त्याला गरम नाही लागलं ना, तुम्हालाच गाडं गरम लागलं.
बस आता चुप राह, आता झालं असं.
हा चुपचाप राहिले असते तुम्ही, बोलले नसते तर आतापर्यंत झालं असं ते थंड, पण बोलायलाच पाहिजे ना तुम्हाला, चान्स पाहिजे ना तुम्ही मला बोलायचा.
ललिता तू इथं चान्स देतो हो त्याला बोलायचं, मी तुला पहिलेच नाही सांगितली होती, पहिलेच सांगून बी तू आपल्याच मनाचं करतो ना.
हो ही लय मोठी सवय आहे आई, आपल्याच मनाचं करायची. गाडीच हुशार समजते स्वतःले, तर तेच काय हुशार आहे ना साऱ्या जगातून, आपल्याच मनाचं करतो, कोणाची ऐकत नाही.
काय ऐकत नाही मी बिंदुताई, तुम्ही सांगा, मी स्वयंपाकाला लागले नाही, मी मीठ नव्हतं म्हणून दुकानात गेली आणि मग आली तर तुम्ही भाज्या कापून दिल्या, मी पटपट केली नाही काय?
हो केलं ना ललितानं केलं, पण आता ते कुकरमध्ये डाळ होती तर जरासं थंड गरम तर राहतेच ना जेवण, एकदम थंड थोडी होऊन जाते भातच, तर मग थंड व्हायसाठी मग तुम्हाला अकरा वाजता बारा वाजता जेवा लागेल. पण बिंदू मी इले म्हटली होती पाच वाजतापासून मांडून करून ठेवून दे, थोडंसं सत गरम राहिलं तर चालते, एकदम गरम गरम चटके लागायला खातेत का कोणी, हात जडायला.
बस चला जाऊ द्या, असू द्या, झालंय थंड आतापर्यंत. जेव्हा आता थंड थंड न गरम गरम, समोर आलेलं ताट थंड राय गरम राय, प्रेमानं जेवून घ्यावा, आनंदानं जेवून घ्यावा. मदन थंड आहे ना गरम आहे, चवना नाही करा. लय मेहनत लागते स्वयंपाक करायला, घाम सुटून जाते स्वयंपाक करता करता. पाहिलो मी त्या दिवशी मामीच्या घरी होते सगळे, तर राकेशने मी केलं होतं, घाम सुटून गेला होता. आणि आपल्याला त्या आयतं करून चालते तर गरम आहे ना थंड आहे ना चवना येते. हा चवना नाही करा, भेटून राहिलं ना आपल्याला आयतं. पण दादा आपण कमाई करून आणतो तेव्हा हे बनवते.
आम्ही बी कमाई करू शकतो. हा भाऊजी, बाया कमाई बी करू शकते ना, बनवून खाऊ बी शकते. तुम्ही माणसं फक्त कमाई करू शकता, बनवून खाऊ नाही शकत तुम्ही.
बरोबर आहे सुनबाई, बरोबर आहे तुमचं. माणसं फक्त कमाई करू शकते, बनवून खाऊ नाही शकत. तो मजबुरी पडली तर बाहेर हॉटेलात जाऊन खाईन, पण घरी बनवू नाही शकत. बाया कमावतेत बी आणि बनवतेत बी आणि घरच्या इथे चालतेत बी. बरोबर आहे.
मग यायले चव ना येते फालतूच्या. आणि आत्या बाई बी गरम गरम करतन, लवकर लवकर बनव. आत्या बाई तुम्हाला करायला लागत होतं तेव्हा तुम्ही कसं करत होते का? भातच स्वयंपाक करून घेत होते का?
हो मी मला करा लागे ना तेव्हा मी भातच करून घेऊ, मी मी स्वयंपाक करून ठेवून देऊ, गरम थंड होत राह, भातच करून घेऊ मी म्हणतो तुला सांगतो तर तू तो ऐकत नाही तू.
ठीक आहे, उद्यापासून मी बी भातच करत जाईन. बस जेव आता.
जेव मदन, आनंदानं जेव, तोंड फुलू नको जेव, जेव झालं आता.
अमाय तुला वरण भात चारायचंच राहिलं काय रे? तू बी बसला उगा मग गोष्टी ऐकत, गोष्टी गोष्टीमध्ये भांडणं भांडणामध्ये लेकराचं नुकसान होते बाई. देतो देतो, घे मग घे.